लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाला आता काही वेळात जी आहे ती सुरुवात होणार आहे. आपण जर पाहिलं तर आपण आता ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे, ज्या ठिकाणी मतमोजणीला काहीच वेळात सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी आहोत. कार्यकर्त्यांचं आपण जर पाहिलं तर ज्या मेन एंट्री गेट आहे तिकडे कार्यकर्ते तिकडनं आत येताना पाहायला मिळतात. त्यांच्याकडून जे आहे ती प्रत्येक येणाऱ्या कार्यकर्त्याकडून जे आहे ते त्याचं नाव आणि नंबर जो आहे तो इथे नोंदवून घेतला जातोय. ID card जे आहे ते चेक केलं जात आहे. सगळ्या प्रकारची सगळे जे येणारे कार्यकर्ते आहेत त्यांची पुरेपूर तपासणी जी आहे ती या सर्व इकडची जी यंत्रणा आहे त्यांच्याकडून केली जाते. खरं तर या ठिकाणी आज पुणे लोकसभा मतदारसंघ त्यासोबतच बारामती लोकसभा जी आहे त्याच्या मतमोजणीला आता काही वेळात या ठिकाणी सुरुवात होणार आहे. खरं तर देशाचं लक्ष जे आहे ते बारामती आणि पुणे लोकसभेच्या निवडणुकीकडे आहे. नेमकं बाजी कोण मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. खरं तर कालपासूनच या संपूर्ण परिसरात जो आहे तो मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला होता. निवडणूक आयोगाकडून देखील जी आहे ती पुरेपूर खबरदारी जी आहे ती घेतली गेली होती. आपण जर त्या बाजूला पाहिलं तर प्रत्येकाचे बॅग जे आहेत ते देखील चेक केले जात आहेत. प्रत्येकाचं नाव जे आहे ते नोंदवलं जात आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार जो आहे तो घडू नये यासाठीचा सर्व जो तपासणी जी आहे ती यासाठीची इकडनं करताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर अशा प्रकारची प्रत्येक व्यक्तीची जी आहे ती तपासणी केली जाते आणि त्यानंतरच इकडनं आत जे आहे ते सोडलं जात आहे. खरं तर पुण्यात जर पाहिलं तर पुणे लोकसभामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा प्रकारची लढत होणार आहे. तर बारामतीमध्ये देखील सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशा प्रकारची लढत जी आहे ती होणार आहे. काही वेळातच आता जी आहे ती पहिल्या फेरीच्या मतमोजणीला जी आहे ती आता सुरुवात होणार आहे आणि एकूणच कार्यकर्ते जे आहेत, ज्या उमेदवारांचे जे जे कार्यकर्ते आहेत ते आता बूथवर जाण्यासाठी सुरुवात झालेली पाहायला मिळते आहे. मोठ्या प्रमाणात जी कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काहीच वेळात जे आहेत ते आता उमेदवार देखील इकडे उपस्थित होतील आणि त्यानंतरच जर पाहिलं तर आपल्याला इकडे मतमोजणीला देखील काही वेळात सुरुवात होणार आहे. नेमकं पहिल्या फेऱ्यांमध्ये कोण कोणाकडे कल असणार या हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.